लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी टाकलेल्या छाप्यात मुळेगाव तांड्यावरून सोलापूर शहर परिसरात वाहतूक होणारी पंधराशे ऐंशी लिटर हातभट्टी दारू व तीन वाहने जप्त करण्यात आली. तसेच शुक्रवारी आढेगाव तालुका माढा येथे बहात्तर हजार रुपये किमतीची गोवा निर्मित विदेशी दारू जप्त करून गुन्हा नोंदवण्यात आला. सविस्तर वृत्त असे, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर कारवाईचा बडगा उगारण्यात येत आहे. याच मोहिमेदरम्यान शनिवारी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क ब विभागाने सोलापूर शहरात मुळेगाव तांडा परिसरातून येणाऱ्या हातभट्टी दारूची तीन वाहने पकडली. या कारवाई दरम्यान दुय्यम निरीक्षक समाधान शेळके यांच्या पथकाने मुळेगाव ते दोड्डी रोडवर किरण श्रीमंत राठोड वय चौतीस राहणार मुळेगाव तांडा या इसमास त्याच्या युनिकॉर्न कंपनीच्या मोटरसायकल क्रमांक एम एच बारा जे एच शून्य तीनशे सात वरून सहा रबरी ट्यूबमध्ये चारशे ऐंशी लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडले. दुय्यम निरीक्षक सुखदेव सीद यांच्या पथकाने राहुल बाबू राठोड वय अठ्ठावीस राहणार सीताराम तांडा याला बक्षी हिप्परगा तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा परिषद शाळेच्या समोर ऑटोरिक्षा क्रमांक एम एच तेरा सी टी शहात्तर चौऱ्याण्णव मधून पाचशे लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना पकडले. तसेच निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने मुळेगाव तांडा परिसरातील हैदराबाद सोलापूर रोडवर पाळत ठेवून अंकित शिवाजी राठोड वय एकवीस राहणार मुळेगाव लमाण तांडा याला निळ्या रंगाच्या ह्युंदाई कार क्रमांक एम एच बारा एफ बी शहाण्णव अडोतीस मधून सहा रबरी ट्यूबमध्ये सहाशे लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना पकडले. या तिन्ही कारवाईत चार लाखांच्या वाहनासह एक लाख एकोणसाठ हजार सातशे रुपये किमतीची दारू असा एकूण पाच लाख एकोणसाठ हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.